नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी कमीत कमीचा दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी कमीत कमी दर आहे पाच हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, जास्त जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बोरी अरब या ठिकाणी कमीत कमी दर आहे पाच हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार साठ रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर या ठिकाणी कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल.